नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर आवक आलेले सहा हजार पाचशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे एकवीसशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहता, आवक आलेले सहा हजार दोनशे चौतीस क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे अठराशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोपरगाव, आवक आलेले चार हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे बाराशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर ओतूर, आवक आलेले आठ हजार नऊशे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे अकराशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे दीड हजार रुपये.